नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण एक मस्त खमंग आणि हेल्दी रेसिपी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे मी दोन शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्याचे दोन भाग मी केलेले आहेत एका मिरचीचे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्या मी काढून टाकलेल्या आहेत. बघा, अशा पद्धतीने दोन भाग करायचे आहेत. मिरच्या अगदी फ्रेश आहेत आणि नंतर आपल्याला ह्या ज्या मिरच्या कापलेल्या आहेत त्या बाजूला ठेवायच्या आहेत आणि एका बाऊलमध्ये आपल्याला चार चमचे इथे चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर सुद्धा आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहोत. गुठळ्या राहता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हे तेलासोबत एकजीव करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स केलेलं आपण हे मिश्रण जे आहे ते आपण ज्या कापून ठेवलेल्या मिरच्या आहेत त्या मिरच्यांमध्ये भरायचं आहे. बघा, अशा पद्धतीने सर्व बाजूंनी आपण सारखं भरून झाल्यानंतर आपण बोटाच्या साहाय्याने वरच्यावर हे दाबून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला प्रेस करायचं नाही आहे. वरच्यावर अगदी बोटाच्या साहाय्याने आपण हे दाबून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता या सर्व मिरच्या आपण व्यवस्थित छान भरून घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या आपण ज्या भरून घेतलेल्या आहेत त्या साईडला ठेवायच्या आहेत. गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे तापत, त्यावर आपल्याला तेल घालायचं आहे. तेल आपल्याला थोडंसं घालायचं आहे, खूप घालायचं नाही आहे. तेलामध्ये गरम झाल्यानंतर आपल्याला फोडणीला राई घालायची आहे. राई तडतडल्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लो फ्लेम करून ह्या ज्या मिरच्या आपण भरून ठेवलेल्या आहेत त्या व्यवस्थित ह्यामध्ये रचायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण ह्यावर झाकण ठेवणार आहोत आणि पाच मिनटं मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. बघा, आपण ह्यामध्ये कोरडं बेसन भरलेलं आहे आणि तुम्ही म्हणाल की आता हे कोरडं बेसन कसं काय शिजणार किंवा कच्चं लागेल, पण जो मिरचीचा मॉइश्चर असतो त्यामध्ये हे बेसन छान शिजतं. तेलही घातलेलं आहे त्यामुळे अजिबात कच्चं राहत नाही आणि खूप छान खमंग होतं. पाच मिनटं आपण एका साईडने शिजवून घेतल्यानंतर आपण मिरच्या पलटून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने आपण पाच मिनिटभर शिजवून घ्यायच्या आहेत. बघा, अगदी दहा मिनिटातच आपल्या या भरलेल्या मिरच्या खूप छान तयार होतात. खूप कमी साहित्यात आणि खमंग लागतात. आपण ह्या मिरच्या ज्या आहेत त्या साईड डिश म्हणून सर्व करू शकतो किंवा स्टार्टर म्हणून सुद्धा सर्व करू शकतो. खूप खमंग होतात आणि अगदी पटकन होतात, हेल्दीसुद्धा आहेत. खूप कमी तेल लागलेलं आहे. तर घरी तुम्ही अशा पद्धतीच्या भरलेल्या मिरच्या नक्की करून बघा. खूप सुंदर होतात ह्या शिमला मिरच्या भरलेल्या अशा पद्धतीने. अगदी दहाच मिनिटात ह्या रेसिपी तयार होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. बघा, अशा पद्धतीच्या शिमला मिरच्या वरून अगदी क्रिस्पी आणि आतून मस्त मऊसूत.